हरिओम. अनुभव कथन मृणाल वीरा परब, कांदिवली. ह्या श्रद्धावान स्त्रीच्या घरी स्वयंपाकघरात कुकरचा खूप मोठा स्फोट होतो. त्याचे भीषण स्वरूपात ह्या अनुभवाचं वाचन करताना डोळ्यासमोर उभे राहते. घरामध्ये 3 व्यक्ती असतात, पण इतक्या भीषण अपघातात एकाच्याही केसाला धक्का लागत नाही. ही सर्वस्व सद्गुरू अनिरुद्धांचे अकारण्य कारुण्य. भक्तांसाठी धाव घेई अनिरुद्ध माऊली. त्या असं म्हणताय, सन 1998पासून मी सद्गुरू अनिरुद्ध बापूंच्या प्रवचनाला यायला सुरुवात केली. प्रत्येक बापू भक्ताला क्षणोक्षणी बापूंचे असंख्य अनुभव येत असतात. हे अनुभव आपल्यासाठी केवळ त्या वेळेपुरते मिळालेले अनुभव न राहता या अनुभवांच्या निमित्ताने बापूंचे आपल्यावरील प्रेम अधिक अधिक जाणवत राहते व सद्गुरूंशी असलेले आपले नाते हे घट्ट होत जाते. सन 2018मधील मार्च महिन्यात मी इयत्ता पहिलीतील असलेला माझा मुलगा गौरव ह्याला संध्याकाळी शाळेतून घरी घेऊन आले. त्याचा नाश्ता झाल्यावर मी त्याला त्याचा गृहपाठ घेतला आणि संध्याकाळ झाली असताना दिवाबत्ती करून रात्रीच्या जेवणाची तयारी करण्यास स्वयंपाकघरात गेले. इतक्यात पती मिलिंदसह त्यांच्या ऑफिसमधून घरी आले. जेवण झाल्यावर त्यांना त्या घरच्या घरी ऑफिसच्या कामाला बसायचं असल्याने मी लगेच एकीकडे वरण भाताचा कुकर लावला व दुसरीकडे मायक्रोवेव्हमध्ये ओव्हनमध्ये चहा गरम करण्यास ठेवला. स्वयंपाकघरात सर्विंग प्लॅटफॉर्मवर मी भेंडी चिरायला घेतली. माझे स्वयंपाकघर हे आयताकृती आकाराचे आहे. मुख्य प्लॅटफॉर्मच्या समोर एक सर्व्हिसिंग प्लॅटफॉर्म आहे. मुख्य प्लॅटफॉर्मकडे माझी पाठ होती. भेंडी कापत असताना कुकरचा 3 शिट्ट्या झाल्या आणि चौथी शिट्टी झाल्यानंतर मी गॅस बंदच करणार होते. इतक्यात एक मोठा आवाज झाला आणि मी कान बंद करून घेतले. माझा असा समज झाला की ओव्हनमध्ये काहीतरी झाले असावे, म्हणून मी लगेच त्याचे बटन बंद केले. गॅसकडे बघते तर मला समोरील दृश्य बघून धक्काच बसला. बापरे, कुकर पूर्णपणे फुटला होता. माझी टॉप ग्लासची शेगडी आहे. पूर्ण स्वयंपाकघर व प्लॅटफॉर्मवर सर्व ठिकाणी काचाच काचा पसरल्या होत्या. कुकरचे झाकण सिंकमध्ये पडले होते आणि शिट्टी उडाल्याने स्वयंपाकघरातील खिडकीची काच फुटली होती. कुकरमधील डाळ भात स्वयंपाकघरात सिलिंगवर पडला व उडाला होता. हे असे अस्ताव्यस्त झालेले माझे स्वयंपाकघर बघून मला चक्कर यायला लागली. ह्या आवाजाने मिलिंद सिंह व गौरव धावत स्वयंपाकघरात आले आणि हे दृश्य बघताच तेही घाबरले. मी गॅसच्या जवळ असल्याने मला काही दुखापत झाली आहे का, असे मिलिंद सिंहाने विचारले. सर्वत्र काचा पसरल्या असतानाही मी माझ्या चेहऱ्यावर, मानेवर, हातावर हात फिरवते. मला कुठेही काही झाले नव्हते. जरा वेळ मी घाबरून घाबरून बसले आणि मुलाने मला सर्वप्रथम पाणी आणून दिले. पाणी पिताना माझे सहज लक्ष तर त्या शेगडीच्या काचांना पूर्ण हॉलमध्ये पसरल्या होत्या. इतका मोठा आवाजाने स्वयंपाकघरातील वरचा कपाटांचे दरवाजे पण उघडले होते. मी भानावर आले आणि सर्वप्रथम बापूंना नमस्कार केला, उदी लावली आणि बापूंच्या फोटोसमोर उभी राहून रडायला लागले. गौरव बेडरूममध्ये अभ्यास करत बसले असल्याने मला त्याला बापूंनी सुखरूप ठेवले होते. इतके वेळी अभ्यासाला बसला की तो सतत स्वयंपाकघरात येऊन मला बिस्किट हवंय, चॉकलेट हवंय, दूध हवंय असं काही ना काहीतरी कारणाने तो किचनमध्ये यायचा व मागत राहायचा. पण त्या दिवशी पहिल्यांदाच गौरव एकदाही माझ्याकडे आला नव्हता व बापूंचे सुरक्षा कवच आमच्या तिघांभोवती असल्याने आम्ही तिघेही सुरक्षित राहिलो होतो. आश्चर्य म्हणजे माझ्यावर साधे भाताचं शीत पण उडालं नव्हते. आपल्याला साधी सुई टोचल्यावर जेवढी जखम होते व रक्त येते ना, तितकी जखम मला झाली नव्हती. मी आणि मिलिंद सिंहाने संपूर्ण स्वयंपाकघर स्वच्छ केले. मिलिंद सिंहांना शेगडीचा पाईप काढता येत नसल्याने आम्ही शेगडी उचलण्यासाठी बिल्डिंगच्या वॉचमॅनला घरी बोलावले. तेव्हा तो म्हणाला, मला इतका मोठा आवाज आला की मी घाबरून रस्त्यावर पळालो. तो पुढे म्हणाला, रस्त्यावरील हा भयंकर आवाज आल्याने सगळेच घाबरले होते. हे ऐकल्यावर मलाही हा अपघाताची तीव्रता अधिक जाणवली. ह्याचे कारण असे की आम्ही 12व्या मजल्यावर राहतो व 12व्या मजल्यावरून खाली जर इतका मोठा धमाका ऐकू आला होता तर मी त्याची विपत्ती किती असते ही आहे. मग हे सगळं आम्ही घरातले सहन कसे करू शकलो? बापूंनी मला खूप मोठ्या संकटातून तारलं होतं. त्या दिवशी माझ्या घरी जेवण शिजले नाही, कारण ते शक्यच नव्हते. आम्ही बाहेरून जेवण मागवले खरे, पण मी कसे तरी दोन घास जेवले. खूप अस्वस्थ वाटत होते. माझ्या शेजारी राहणाऱ्या एका डॉक्टरांनी मला तपासलं आणि रक्तदाब वाढल्याने त्यांनी गोळ्या दिल्या. माझ्या डोळ्यासमोर सतत तेच चित्र येत होतं. डॉक्टरांची मुलगीही बरोबर होती. ती म्हणाली, काकू खरंच खूप मोठा आवाज झाला. हे तुमच्या घरात झाले आहे हे कळलेच नाही कोणाला. दुसऱ्या दिवशी सकाळी सोसायटीतील सगळ्या भेटायला विचारपूस करायला येत होते, पण शेजाऱ्यांकडून चहा नाश्ता आला. सर्वांना राहून राहून एकच आश्चर्य वाटत होतं की मी इतकं जवळ असूनही ह्या अपघातातून किंचितही दुखापत न होता कसे काय बचावले. सगळे म्हणाले, ही देवाची कृपा आहे. मी त्यांना विश्वासाने सांगितलं की ही माझ्या सद्गुरू अनिरुद्ध बापूंची माझ्यावरील निसमित कृपा व त्याचं अकारण कारुण्य आहे. बापूने आपल्याला गवाही देतच म्हटलं आहे की मी तुला कधीच टाकणार नाही. बापू इथे तुला हा शब्द वापरतात, तुम्हाला म्हणत नाहीत. माझे असे मत आहे की तुला हा एकही शब्द हक्काने फक्त वडीलधारी व्यक्तीच आपल्याला बाळांसाठी वापरू शकतो. मी तर इतकेच सांगते की बापूंचा हा हा अधिकाररूपी वरदहस्त आपल्याला सगळ्यांवर नित्य राहो. बापूंनी ज्या अधिकाराने त्यांच्या बाळांचा हात पकडला आहे ती पकड दिवसेंदिवस आपल्या भक्तीने, बापूंच्या प्रेमाने अधिक घट्ट होत राहो, हीच सदिच्छा. हरिओम श्रीराम अंबज्ञ. हरिओम.